हॅलो व्ह्युअर्स, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. स्क्रीनवरती तुम्हाला टेंडर केअर दिसत आहे. टेंडर केअरलाच ओरिफ्लेममध्ये लिप बाम किंवा टेंडर केअर अशा दोन्ही नावांनी ओळखलं जातं, परंतु त्याचं मूळ नाव आहे टेंडर केअर. हे टेंडर केअर पूर्णपणे हे संत्रीपासनं बनलेलं आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी आहे. व्हिटॅमिन सीसोबतच व्हिटॅमिन ई देखील आहे, तसेच नॅचरल ऑइल पण आहे. आता हे टेंडर केअर आपल्याला एका छोट्याशा बॉक्समध्ये अतिशय अट्रॅक्टिव्ह अशा छोट्या बॉटलमध्ये येणार आहे. त्याचबरोबर ह्या टेंडर केअरमुळे आपल्याला काय फायदा होतो हे आता आपण जाणून घेऊ. तुमचे जर ओठ कोरडे असतील किंवा सुरकुत्या पडलेले असतील किंवा ओठांचा रंग काळा असेल तर तुम्ही तिथे हे टेंडर केअर लावू शकता. त्याचबरोबर त्वचेवरील म्हणजे चेहऱ्याच्या त्वचेवरील कुठलाही भाग हा काळसर झालेला असेल किंवा कडकसा झालेला असेल किंवा कोरडा असेल त्या ठिकाणी तुम्ही मौसूदपणा येण्यासाठी हे टेंडर केअर लावू शकतात. त्याचबरोबर आयब्रोला देखील लावू शकता. विरळ आयब्रो थोडेसे दाट होण्यामध्ये मदत होते, पूर्ण होत नाही पण वाढ होण्यास नक्कीच मदत होते, कारण की यामध्ये व्हिटॅमिन ई आणि नॅचरल ऑइल्स आहे. त्याचबरोबर आपल्या नखांजवळ ज्या छोट्या छोट्या सुरकुत्या असतात किंवा नखांच्या खालच्या बाजूला म्हणजे आपल्या बोटांच्या वरच्या भागावरती जो काही कडक भाग असतो, काळसरपणा असतो, हाताचा आपला कोपरा आहे, पायाचा घोटा आहे, या ठिकाणीसुद्धा आपण हे टेंडर केअर सहजरित्या वापरू शकतो. यामध्ये बरेचसे फ्लेवर्स आहे, परंतु सध्या व्हिटॅमिन सी हा फ्लेवर सर्वांचा आवडीचा आहे. त्यामुळे हे लिप बाम म्हणजेच हे टेंडर केअर आपण फक्त हिवाळ्यातच वापरलं पाहिजे असं नाही, आपण बाराही महिने आपल्या ओठांची काळजी ह्या टेंडर केअरने घेऊ शकतो. जसं आपण केसांसाठी शॅम्पू आठवड्यातनं दोन किंवा तीन वेळेस वापरतो, मॉइश्चरायझर यूज करतो त्वचेसाठी, अगदी ओठांसाठी सुद्धा आपण हे टेंडर केअर नक्कीच वापरू शकतो. याचा फ्रॅग्रन्सचा विचार कराल तर अतिशय सुंदर आणि शांत वाटणारा असा फ्रॅग्रन्स आहे. Thank you.